1999च्या ऑक्टोबर महिन्यात सोलापुरातील आमचं घर चोरांनी फोडलं. नुकतंच आदल्या दिवशी मानसीच्या बाबांनी एका ट्रकचे जुने 2 टायर विकलेले पैसे घरात आणून ठेवले होते. ते विकतानाच कोणीतरी पाळत ठेवली होती असा संशय होता. 17,000 रुपये आणि त्यात आणखीन रक्कम घालून नवीन टायर विकत घ्यायचे होते. ते रोख 17,000 रुपये व माझे सोन्याचे कानातले, चांदीची काही भांडी वगैरे सगळं कपाटाचा कोयंडा तोडून लंपास केलं. अपार्टमेंट मधील इतर रूमच्या कड्या लावून ही चोरी केली होती. दुष्काळात 13वा महिना म्हणतात तसंच आधीच आर्थिक झुंज चालू होती, त्यात आणि हे संकट उभं राहिलं. हे निस्तरत असताना निखिलला कावीळ झाली. अशा वेळी तेलकट आंबट खाऊ घालायचं नसतं, पथ्य पाळावं लागतं. निखिलच्या बाबांनी त्याची 15 दिवस काळजी घेतली. त्याला आयुर्वेदिक औषध चालू केलं. रोज ऊस खायला द्यायचे. आई त्याच्याजवळ नाही याची त्याला उणीव भासू न देता त्याची काळजी घेतली. शिवाय माझी मधली भावजय सविता ही पण त्याला त्यांचं पथ्य सांभाळून जेवण बनवून देत होती. तिनं ते पथ्य पाणी सांभाळलं नसतं तर निखिलचा हा आजार बळावतच गेला असता. आमच्या घराची चोरी आणि निखिलला कावीळ झाली या दोन्ही प्रसंगाच्या वेळी मी संध्याताईंकडे माझं मन मोकळं केलं. त्यांनी मला खूप धीर दिला. पण सोलापूरला येण्यासाठी कुंदाताईंनी सुट्टी दिली नाही. मला निखिलला भेटावंसं वाटत होतं. त्याच्या काळजीनं दुःख व्हायचं, वाईट वाटायचं, माझंच मन मला खायला उठायचं. पण ताई म्हणाल्या, आधीच एक पायरी वगळून मानसीला पुढच्या वर्गात घातलंय, तिची खूप तयारी करून घ्यायची आहे. तुम्हाला मग शाळा बुडून कसं चालेल? तिकडे त्याची काळजी घ्यायला त्याचे बाबा आहेत ना. माझ्या मनाची द्विधा अवस्था झाली होती. संकट आली की सगळी हातात हात घालूनच येतात. एकीकडे समोर निखिल दिसायचा तर दुसरीकडे मानसीचा अभ्यास भरून काढायचा होता. मन नुसतं चलबिचल होत होतं. शेवटी मानसीच्या बाबांशी एके दिवशी रात्री STD वर जाऊन मी फोनवर बोलून त्याची तुम्ही काळजी घ्या असं जड अंतःकरणानं सांगितलं. फोनवर बोलायचं म्हणजे फार अवघड होतं. चाळीपासून दुसऱ्या गल्लीत जायचं, तिथं गर्दीची रांगच असायची. रात्री 8:30च्या पुढे चार्ज कमी असायचे, म्हणून 9 वाजता शेजारच्या मुलीला मानसीजवळ बसवून जायचं.
कारण मानसी झोपलेली असायची. नंबर यायला 1 तास लागायचा. खोलीवर जायला रात्रीचे 10 वाजायचे. जाताना भीती वाटायची, म्हणून खूप महत्वाचं बोलणं असेल किंवा बोलणं जास्त गरजेचं असेल तेव्हाच फोन लावायची. निखिलची आठवण ही त्यामागची सर्वात महत्वाची गरज असायची. मी नाईलाजाने सोलापूरला येऊ शकत नाही हे त्यांना सांगितलं. पहिलीची तयारी जवळजवळ पूर्ण करत आणली होती. मला नुसतं पळत सुटल्यासारखं त्यांनी शिकवलेलं उजळणी करून भराभर शिकवलेलं पक्क करून घ्यावं लागायचं. शेवटच्या वर्षी म्हणजे तिसरं वर्ष मी मुंबईत राहिले नसते आणि संध्याताई नसत्या तर मानसीचं जे शिक्षण आतापर्यंत झालं ते पूर्ण होऊ शकलं नसतं. त्यामुळे त्या शाळेत जी सर्व शिक्षकांची शिस्त होती त्या शिस्तीमुळेच ही आयुष्याची खडतर वाट मी चालू शकले. त्यांची शिस्त आणि शिकवणं हाच आजच्या इथवर चालण्याचा माझा सगळ्यात मोठा आधार होता. त्या वर्षी वर्षभर मी संध्याताईंच्याच वर्गात निरीक्षणासाठी बसत होते. खूप काही पद्धती संध्याताईंकडून मी शिकले. सोलापूरला आल्यावर शिकवणं सहज झालं, कारण आता खरी माझी पुढे एकटीची सत्व परीक्षा इथून सुरू होणार होती. आता मानसीला सामान्य मुलांच्या शाळेत घालायचं होतं. निखिलही आता 5वीत गेला होता. आता योग्य वेळी मी सोलापूरला आले होते, कारण आता निखिल प्राथमिक मधून माध्यमिक मध्ये शिकायला आला. त्याला इंग्रजी, हिंदी हे नवीन विषय सुरू झाले होते. त्यातील इंग्रजी विषय तेवढा मी मानसीला शिकवून झाल्यावर थोडासा तासभर वेळ काढून निखिलला शिकवू लागले. निखिलला शिकवणे आता बंद केली. आता त्याची शाळा ही दिवसभराची झाली होती. सकाळी 11 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तो शाळेत असायचा. मी व माझे 3 भाऊ ज्या सिद्धेश्वर शाळेत शिकलो त्या शाळेत तो शिकत होता. मी व मानसी मुंबई सोडून सोलापुरात आल्यामुळे आम्हा चौघांनाही खूप बरं वाटत होतं. मुंबई सोडताना माझ्या खोलीच्या मालकीण सौ नांदोसकर यांना वाईट वाटत होतं. मी तिथून जाणार म्हणून त्या दुःखी झाल्या होत्या. मलाही त्यांच्याबद्दल खूप आपुलकी निर्माण झाली होती. काय हा ऋणानुबंध. सणावाराला मी एकटीच म्हणून त्या मला घरी केलेलं गोडधोड द्यायच्या, त्यांचे पदार्थ द्यायच्या. ह्यांना मासे आवडतात हे समजल्यावर हे मुंबईला भेटायला कधी आले तर त्या माशाचं जेवण पाठवून द्यायच्या. मी पण आमच्या सोलापूरची स्पेशालिटी काय आहे ती त्यांना बनवून द्यायची. रक्ताच्या नात्यापेक्षा जवळचं नातं असतं ते शेजारी असण्याचं. मी त्यांच्या खूप आठवणी मनाच्या कप्प्यात घेऊन आले व तशाच्या तशा जतन केल्या.
शाळेतल्या सर्व ताई, शिपाई दादा, मावशी सर्वांना आम्ही दोघी सोलापूरला परत येताना वाईट वाटलं होतं. मला तर रडूच आलं होतं, कारण त्या शाळेमुळे मी आज मानसीला इथपर्यंत आणू शकले. त्या शाळेमुळेच मला मानसीच्या शिक्षणाचा मार्ग मिळाला. मानसी बोलायला लागली. कितीही आणि काहीही केलं तरी त्या शाळेचं ऋण मी फेडू शकणार नाही. त्या शाळेमुळेच मी जे मिळवलं त्या सर्वांना सोडून येताना माझं अंतःकरण भरून आलं होतं. सोलापूरमध्ये आल्यानंतर मानसीला कुठल्या शाळेत घालायचं याचा विचार मी नाताळच्या सुट्टीपासूनच करत होते. त्याविषयी संग्रामशी चर्चा केली. त्यानं ज्ञानप्रबोधिनीचं नाव सुचवलं. वर्गात मुलांची संख्या मर्यादित असणारी ही शाळा ज्ञानप्रबोधिनी आहे. मानसीच्या समस्येचा विचार करता इथलं शिक्षण मानसीसाठी उत्तम असेल असा विचार करून पहिल्यांदा ज्ञानप्रबोधिनीमध्येच प्रवेशासाठी प्रयत्न करावे असं त्यानं सुचवलं. ही गोष्ट मला अवघड वाटत होती, कारण निखिलला त्या शाळेत प्रवेश मिळाला नव्हता. प्रवेश प्रक्रियेसाठी निखिलला त्या शाळेत नेलं होतं. शाळेत फुग्यांचे पुंजके लावले होते. ते फुगे पाहून निखिल पायऱ्या चढून आत गेलाच नाही. बालमनावर एखादी गोष्ट ठसली तर त्याचा परिणाम कसा होतो हे निखिलवरून लक्षात येतं. निखिल जेव्हा वर्षाचा होता तेव्हा सोलापुरातील गद्यांची जत्रा भरली होती. त्या जत्रेला आम्ही गेलो होतो. जत्रेत समीरने निखिलला एक मोठा गॅस भरून फुगवलेला अगदी एखाद्या हंड्या एवढा मोठा फुगा विकत घेतला आणि निखिलच्या हातात दिला. नंतर जत्रेत गर्दीमध्ये काहीतरी त्या फुग्याला टोचलं, त्याचबरोबर तो मोठा फुगा निखिलच्या हातातच फुटला व खूप मोठा आवाज झाला. तो फुगा अचानक फुटल्याने निखिलच काय, आम्हीही त्या आवाजानं दचकलो. त्या गर्दीत निखिल रडायला लागला. काही केला थांबेना. तो समीरच्या कडेवर होता. त्याला शांत व्हायला बराच वेळ लागला. पण तेव्हापासून 6 वर्षाचा होईपर्यंत निखिल फुगा दिसला की जोर जोरात रडायचा. दोन्ही कान असे घट्ट दाबायचा. त्याला कितीही समजावून सांगितलं तरी त्याला ते पटायचं नाही. इतका त्याच्या मनावर परिणाम झाला होता. शाळेत फुग्यांचे पुंजकेच लावलेले. त्यातील एक फुगा फुटल्यामुळे तो घाबरला आणि रडणं थांबवेना. आतही जाईना. तो इंटरव्ह्यूसाठी आत जाऊ शकलाच नाही तर मुलाखतीशिवाय त्याचा प्रवेश कसा मिळणार? म्हणून त्याला ज्ञानप्रबोधिनीत प्रवेश मिळू शकला नाही. मला वाटायचं निखिलला प्रवेश मिळू शकला नाही तर मानसीला कसा काय मिळणार? संग्राम म्हणाला, त्याची गोष्ट वेगळी.
मानसीची गोष्ट वेगळी. तो रडल्यामुळे रिजेक्ट झाला, त्याच्या रडण्यालाही कारण होतं. तू प्रयत्न तरी करून बघ, चांगल्या शाळेसाठी प्रयत्न करायला काय हरकत आहे. त्यामुळे माझ्या डोळ्यासमोर ज्ञानप्रबोधिनी ही शाळा होती. तिथे जाऊन मी चौकशी केली तर त्याने जानेवारी महिन्यामध्ये मुलाखतीसाठी यायला सांगितलं. म्हणून त्यावेळी मुंबईच्या शाळेत असतानाच 2 दिवसांची सुट्टी घेऊन सोलापूरला आले होते. रीतसर इकडे शाळेत प्रवेश घ्यायचा म्हणून सांगून, कारण तिथलं तिसरं वर्ष संपत आलं होतं व प्रवेश घेणं गरजेचं होतं. ज्ञानप्रबोधिनीमध्ये मुलाखतीसाठी सकाळी 8 वाजताची वेळ दिली होती. मी मुलाखतीसाठी शाळेत गेले. नाताळच्या सुट्टीत ज्यावेळी मी सोलापूरला आले त्यावेळी ज्ञानप्रबोधिनी ही शाळा डोळ्यासमोर ठेवून मी मानसीला ही शाळा दाखवली होती. या शाळेमध्ये तिला फिरवून आणलं होतं. त्या शाळेतील घसरगुंडी, झोका या साधनांवर खेळून तिचं मन तिथं रमवून ती शाळा तिला दाखवली होती, जेणेकरून पहिल्यांदाच नव्या ठिकाणी आल्यावर ती भांबावून जाऊ नये, ही शाळा तिला थोडी ओळखीची व्हावी यासाठी हा प्रयत्न केला होता. त्यावेळी तिला पुन्हा पुन्हा समजावून सांगितलं होतं, ही तुझी नवीन शाळा आहे, या शाळेत आता तुला जायचं आहे, ही शाळा तुला आवडली का असं विचारून त्या शाळेविषयी तिच्या मनात गोडी निर्माण केली होती. दुसरी गोष्ट, समीरच्या 2 मुली त्या शाळेत शिकत होत्या, त्यांच्यासोबतही थोडं फिरून आणलं होतं. त्या शाळेत तिनं कुठल्या गोष्टीत अडखळू नये, निखिल सारखं घाबरू नये म्हणून मी तिला पुन्हा पुन्हा ती शाळा आवडावी यासाठी प्रयत्न करीत होते, तिला समजावून सांगत होते. या शाळेत आल्यानंतर आपल्याला मुंबईला जावं लागणार नाही, दादा आणि बाबांजवळच राहता येईल. त्यामुळे ती अगदी खुश झाली. या नव्या शाळेविषयी तिला आपुलकी वाटू लागली. तिथे जाण्यासाठी मी तिची मानसिक तयारी करू लागले. सकाळी 8 वाजता ज्ञानप्रबोधिनीतील मुख्याध्यापिकांच्या कॅबिनमध्ये गेलो. नीताताई मोडक त्यावेळी मुख्याध्यापिका होत्या. एकूण मानसीच्या शिक्षणाबद्दल त्यांना माहिती दिली, तिच्या व्यंगाबद्दल सांगितलं. फक्त तिच्याकडे तोंड करून बोला म्हणजे तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची ती नीट उत्तर देईल. सावकाश बोला असं त्यांना सांगावं लागलं नाही, कारण त्या मुळातच खूप सावकाश आणि व्यवस्थित बोलत होत्या. मी खुर्चीत बसले होते. माझ्या शेजारीच मानसी उभी होती. त्यावेळी त्यांनी मानसीला ओळीने 11 प्रश्न विचारले, जे जसेच्या तसे मला आजही आठवतात. प्रश्नोत्तराच्या सरावातून मानसी इतकी तयार झाली होती की प्रश्न विचारताच ती ओठांच्या हालचाली पाहून लगेच उत्तर द्यायची.
पहिल्यांदा त्यांनी विचारलं, तुझं नाव काय? त्या काय असं म्हणेपर्यंत तिने तिचं पूर्ण नाव सांगितलं. मग त्या म्हणाल्या, तुला भावंड किती, भाऊ बहीण किती असं विचारलं. त्यावेळी मानसी म्हणाली, भाऊ एक आहे, बहीण नाही. मग म्हणाल्या, तुला भाजी कोणती आवडते? त्या आवडते म्हणतात तोपर्यंत तिने मेथीची असं उत्तर दिलं. मग नंतर त्या म्हणाल्या, अगं आज तू फ्रॉक नाही घातलास, असा त्यांनी उलटा प्रश्न विचारला. मग मानसी म्हणाली, हो मी परकर पोलक घातलंय. या उत्तरावरून नीताताई खूप खुश झाल्या. तिच्या परकराचा रंग वेगळा असल्यामुळं त्यांनी विचारलं, हा रंग कोणता? तिने पटकन तपकिरी असं उत्तर दिलं. त्यांना खूप कौतुक वाटलं. त्या म्हणाल्या, अरे वा, तपकिरी रंग सुद्धा तुला माहित आहे. त्या आणखीन खुश झाल्या. पुढचा प्रश्न त्यांनी खाऊ कोणता आवडतो असं विचारलं. यावर मानसीनेच उलट त्यांना विचारलं, गोड गोड खाऊ की तिखट तिखट खाऊ? मग त्या आणखीनच आश्चर्यचकित झाल्या. त्या म्हणाल्या, गोड गोड खाऊ सांग. मग त्यांनी तिला मुंबईच्या शाळेचं नाव विचारलं. Central School for the Deaf असं मुंबईच्या शाळेचं नाव पण सांगितलं. मानसीच्या या मुलाखतीचं मला खूप कौतुक वाटलं. मुख्याध्यापिका प्रश्न विचारत होत्या, पण मानसीनेही त्यांना प्रश्न विचारला. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. ही सगळी किमया होऊ शकली ती संध्याताईंमुळे. त्या वर्गात समोर उभं करून बोलायला लावायच्या, प्रश्न विचारायच्या आणि प्रश्न विचारायला लावायच्याही. आणि मीही इतर पाहुणे किंवा कोणीही भेटलं की तिला त्यांच्याशी बोलायला लावायची. मी तिथे राहत असताना तिच्या स्वतःविषयी सगळी माहिती शिकवली होती. तिचं नाव, शाळेचं नाव या गोष्टी तिला माहीत असाव्यात म्हणून तिच्याकडून पुन्हा पुन्हा सरावाने पाठ करून घेतल्या होत्या. यातून तिचा धीटपणा वाढला होता. शिवाय वेशभूषा, नृत्य स्पर्धा यातून तिचा आत्मविश्वासही वाढला होता. इतक्या सहजपणे तिने प्रश्नांची उत्तरे दिली की जसं तिला माहीत होतं नीताताई हे प्रश्न विचारणार आहेत आणि ती सहज त्याची उत्तरं देणार आहे. या बोलण्यात तिनं कुठंही अनोळखी माणसाशी बोलतोय, संवाद साधतोय असा नवखेपणा जाणवू दिला नाही. सहजपणे त्या विचारत होत्या आणि तितक्या सहजपणे मानसी उत्तर देत होती. नंतर त्यांनी मानसीला प्रार्थना म्हणायला सांगितली. मग मानसीने पसायदान म्हणून दाखवलं. दिवाळीच्या सुट्टीत मी मानसीकडून पसायदान रोज म्हणून घेऊन सतत सराव करून पाठ करून घेतलं होतं. मानसीने पसायदान म्हटल्यावर नीताताई आणखीनच खुश झाला. तिला 5 पर्यंत पाढे येत होते. तिच्या वह्यांची पानाच्या पानं भरलेली पाहून त्या थक्क झाल्या.
या मुलाखतीनंतर तिला बाहेर खेळायला सोडलं. मग नीताताई मला म्हणाल्या, आता एवढ्यावरूनच तिचा प्रवेश पक्का हे मी सांगू शकत नाही. आमच्या शाळेतल्या ट्रस्टींशी बोलून मला निर्णय घ्यावा लागेल. तोपर्यंत 1 वर्षासाठी तुम्हाला प्रवेश देऊ, पण त्याआधी ती 2 दिवस शाळेत कशी वावरते हे पाहावं लागेल. नुसत्या मुलाखतीवरून ठरवू शकत नाही. मग असं करा, उद्या परवा 2 दिवस हिला बालवाडीत मोठ्या गटात 8 ते 11 या वेळेत शाळेत पाठवा, सोबत तिचा खाऊचा डबा घेऊन पाठवा. मग तिला दुसऱ्या दिवशी शाळेत पाठवलं. शाळेत तिनं रुमाल नेलेला नव्हता. मग तिच्या शिक्षिकेने तिला दुसऱ्या दिवशी रुमाल घेऊन ये असं सांगितलं. ती शाळेत व्यवस्थित वावरली, डबा खाल्ला, इतर सगळ्यांनी त्यांना शिकवलेल्या कविता म्हटल्या. मानसीलाही तुला काय येतं म्हण असं म्हटल्यावर मानसीने मुंबईच्या शाळेत शिकवलेली देवबाप्पा देवबाप्पा नवशाला पाव, खाऊचे झाड माझ्या अंगणात लाव, खाऊच्या झाडाला आईस्क्रीमचे तुरे, गोळ्यांच्या कळ्या आणि चॉकलेटची फुले, मधूनच असू दे लोणी आणि पाव, खाऊचे झाड माझ्या अंगणात लाव, हे तिचं बडबड गीत म्हटलं. शाळा सुटताना तिला दुसऱ्या दिवशी रुमाल आण अशी सूचना केली होती. मानसीला सांगितलेली सूचना तिच्या लक्षात राहते की नाही, ती दुसऱ्या दिवशी आणते की नाही, यावरून तिच्या बुद्धिमत्तेचं किंवा एकूण वर्गातील सामान्य व्यवहाराचं मोजमाप ते करणार होते असं वाटलं. शाळेतून घरी आल्या आल्याच मानसीने शाळेत काय काय केलं ते तिला विचारून घेतलं. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी रुमाल आणायला सांगितला हेही तिने सांगितलं. दुसऱ्या दिवशी शाळेत जाताना मी तिला रुमाल दिला. तिच्या जवळचा रुमाल पाहून त्यांनी ओळखलं की ही सांगितलेल्या सूचना लक्षात ठेवून घरी सांगते, त्याचप्रमाणे ती आज रुमाल घेऊन आली आहे. त्यांनाही आनंद झाला. दुसऱ्या दिवशी त्यांनी मला आमचा प्रवेश 1 वर्षासाठी निश्चित झाल्याचं सांगितलं. या एका वर्षामध्ये ती कशी आणि किती प्रगती करते हे पाहून मग आम्ही तिला पुढे तिचा प्रवेश कायम ठेवायचा की नाही हे सांगू. मला या गोष्टीचा अतिशय आनंद झाला.